रोहित पवारांचा अजित पवारांसह सुनील शेळकेंवर जोरदार हल्लाबोल पाहायला मिळाला. अजित पवारांनी सांगितलेला काही भाग सत्य मात्र बाकी खोटं असल्याचा आरोप रोहित पवारांनी केलाय. श्रीरंग बारणेंचा पराभव करून पार्थ पवारांच्या पराभवाचा बदला घेणार असल्याचंही रोहित पवार म्हणाले. सुनील शेळकेंवरही रोहित पवारांनी हल्लाबोल केलाय. दरम्यान रोहित पवारांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सचिन चपळगावकर यांनी.
तुम्ही फॉर्म भरण्यासाठी आलायत. 2019ला पार्थ पवारांचा पराभव ज्यांनी केला त्यांचाच फॉर्म भरण्यासाठी काल अजित पवार या ठिकाणी आले होते. संजोग वाघेरेंबद्दल तुमचं मत काय?
आता बघा ना, म्हणजे अजितदादा तसं बघितलं तर पवार साहेबांना वडील म्हणतात आणि दादा वडिलांना सोडून आज सत्तेत गेलेले आहेत. 2019ला बारणेंच्या विरोधात पार्थ उभा होता आणि दुर्दैवाने पार्थचा तसा मोठ्या मार्जिनली पराभव झाला. आता वडील ह्या सगळ्या गोष्टी विसरू शकतात, म्हणजे अजितदादा विसरू शकतात, अजितदादा वडीलधाऱ्या साहेबांना सोडू शकतात. कशासाठी? तर स्वतःवर ज्या काही कारवाई आहेत त्या रोखण्यासाठी, नाही तर स्वतःचं जे काही व्यावसायिक साम्राज्य आहे ते टिकवण्यासाठी. अजितदादा त्यांच्या मुलांचा बदला घेणार नसतील स्वार्थासाठी, पण हा भाऊ पार्थसाठी, माझ्या भावासाठी इथं प्रचार करण्यासाठी आहे. आणि
आजच त्यांना वाय सिक्युरिटीची दर्जा सिक्युरिटी दिलेली, काय सांगा?
नाही मग झेड सिक्युरिटी द्यायला पाहिजे होती. काय शेवटी नेत्याचा मुलगा आहे आणि सामान्य लोक भाजपच्या विरोधात आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये उपमुख्यमंत्री जे आता फक्त baramati लोकसभा मतदारसंघामध्ये अडकून बसले, एक लोकल नेता झालेले आहेत, त्यांच्या मुलाला सिक्युरिटी देण्याची जबाबदारी ही सागर बंगल्याची. सागर बंगला काय करतो? नेत्यांना सिक्युरिटी देतो, आमदारांना सिक्युरिटी देतो, सामान्य लोकांना फक्त वाऱ्यावर सोडून देतो.
प्रश्न असा आहे की निवडणूक आयोगाने तुतारी चिन्ह जे baramati मध्ये अजून एका उमेदवाराला दिलं होतं त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतल्यानंतर ते आज डिनाय केलं आहे, काय सांगा?
म्हणजे नाही केलं असेल तर चांगली गोष्ट आहे.
ते त्यांनी तुतारी चिन्ह राहणार त्या उमेदवाराचं असं सांगितलेलं आहे.
मग राजकीय एक रणनीती असेल, त्याला काय फरक पडत नाही. त्यामुळे लोकांना माहिती कुठलं बटन दाबायचं आणि कसं निवडून यायचं. हे जे फालतू खेळ आहेत ते त्यांना लखलाभ. आम्ही लोकांवर आणि कार्यकर्त्यांवर विश्वास ठेवून ही मोठी लढाई तिथे लढत आहोत.
शेवटचा एकच प्रश्न, सुनील शेळके काल बोलताना बोलून गेले की रोहित पवार आणि जितेंद्र आव्हाडांना रस्त्यावर फिरणं अवघड होईल, सगळ्या गोष्टी जो ओपन झाल्या.
हे बाबा, मी रस्त्यावरच आहे आणि मी काय तुझ्यासारखं सिक्युरिटी घेऊन कुठं जात नाही. उद्या मुख्यमंत्री होईल काय होईल असं जे काही स्वप्न मी बघत असे बोलता, मी तर ते स्वप्न बघितलेलं नाही. पण त्याबद्दलचं तुम्ही वक्तव्य करता, म्हणजे त्या रेसमध्ये तुम्ही मला आणून ठेवताय, त्यासाठी मित्र म्हणून मी मनापासून तुमचे आभार व्यक्त करतो.
सचिन चपळगावकर, Pudhari News, Pimpri Chinchwad.